राष्ट्रमाता जिजाऊ जयंती, जयश्री तुळशीदास बेंडकोळी.
सूर्याला जन्म तू दिला, अन्यायी अंधार त्यांनी हटविला. धगधगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्यायी अंधार त्यांनी हटविला. आज पूजितो महाराष्ट्र सारा जिजाऊला, आज पूजितो महाराष्ट्र सारा जिजाऊला. आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख नेते तसेच माझे गुरुजन व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 12 जानेवारी म्हणजे राजमाता जिजाऊंची जयंती होय. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. राजमाता जिजाऊ या लहानपणीपासून शूरवीर होत्या. राजमाता जिजाऊंचा अगदी लहान वयात शहाजी भोसले यांच्याशी विवाह झाला. राजमाता जिजाऊ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईसाहेब. त्यांनी शिवरायांच्या मनात स्वराज्य निर्माण करण्याचा प्रचंड आत्मविश्वास निर्माण केला. राजमाता जिजाऊमुळे महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे लाभले. प्रत्येक आईला जर आदर्श मुलगा घडवायचा असेल तर राजमाता जिजाऊंचे कार्य डोळ्यासमोर ठेवावे लागेल. अशा या थोर मातेला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.